Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. विठुरायाच्या दर्शनाला आतुर झालेला महर्षी वाल्मिकी ऋषींचा पालखी सोहळा पुरंदर तालुक्यातील वाल्हे नगरीतून पंढरपूरकडे मोठ्या उत्साहात मार्गस्थ झालाय. माऊलींच्या पालखी सोहळ्याला निरोप दिल्यानंतर त्यांच्या पाठोपाठ वाल्मिकींच्या पालखी सोहळ्याचं देखील प्रस्थान असल्यानं महर्षी वाल्मिकींच्या संजीवन समाधीवर शनिवारी सकाळी आठच्या सुमारास शेकडो ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये हरिभक्त पारायण बबन महाराज भुजबळ यांच्या हस्ते महाभिषेक घालण्यात आला. त्यानंतर सव्वा नऊच्या दरम्यान हरिभक्त पारायण अशोक महाराज पवार यांच्या नेतृत्वाखाली ऋषी मंदिराला प्रदक्षिणा घालून माऊलींच्या जयघोषात वाल्मिकींच्या पालखी सोहळ्याची गावातून शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी टाळ मृदुंगाचा गजर आणि ज्ञानोबा माऊलींच्या जयघोषानं संपूर्ण वाल्हे नगरी अक्षरशः भक्तिसागरात चिंब झाली होती. या पालखी सोहळ्याला जिल्हा बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे, वाल्हेगावचे सरपंच अतुल गायकवाड, सिने अभिनेते विनोद शिंदे, माजी सरपंच अमोल खवले, दत्तात्रय पवार, महादेव चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते सत्यवान सूर्यवंशी, नाना दाते, हनुमंत पवार, युवा नेते सागर भुजबळ तसेच निखिल पवार, सुधीर पवार, संकेत शहा, संतोष पवार, रामभाऊ मदने, सूरज पवार आदी मान्यवरांनी सदिच्छा भेट दिली आहे.
सालाबादप्रमाणे आजही वाल्मिकी ऋषी पांडुरायाच्या दर्श भेटीसाठी वाल्हे गावातून पंढरपूरच्या दिशेने उत्साही वातावरणात प्र प्रस्थान केले आहे. लोकांनी खूप सुंदर अशी प्रस्थानाला हजेरी लावून पालखी.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी सिकंदर नदाफ, वाल्हे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.